आज तसं बघितलं तर भारतामध्ये सर्वात उंच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा इंदू मिल या ठिकाणी स्मारक उभा राहतोय. त्यामुळे संपूर्ण भारतवासियांसाठी ही आनंदाचीच गोष्ट आहे आणि आंबेडकरी अनुयायांसाठी अधिकच आनंदाची गोष्ट आहे. आज आम्हाला खूप खूप आनंद होतोय की आज इंदू मिलमध्ये जो पूर्वी केलेल्या आंदोलनाला यश आलेलं आहे आणि बाबासाहेब आंबेडकरांचा एक भव्य दिव्य असा स्मारक तयार होतोय आणि त्या स्मारकाचा जो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जो बुटाचा सेफ आहे तो मेन मुख्य ज्याला आपण पाया म्हणतो तो आज दिल्ली नोएडाहून इथून ठाण्याच्या दिशेने जात आहे. तर तमाम ठाणे आंबेडकरी समाज या ठाण्यामध्ये त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या बुटाची एक भव्य असं स्वागत केलेलं आहे.
सर्वप्रथम हा सगळ्या ठाणेकरांसाठी आणि महाराष्ट्रातल्या सगळ्या नागरिकांसाठी एक अभिमानाचा आणि आनंदाचा क्षण आहे की आज बाबासाहेबांचा जो भव्य दिव्य पुतळा आज इंदू मिल परिसरात ज्याचं काम सुरू आहे, त्याचा भव्य दिव्य बूट आज आपल्या ठाण्यातून जात आहे. आणि मला आताच कळलं की नोएडावरून हा बूट आज ठाण्यात आलेला आहे आणि ठाण्यावरून आज इंदू मिल परिसराकडे निघालेला आहे. त्याबद्दल सगळ्या नागरिकांकडे एक आनंदाचा जल्लोषाचं वातावरण आहे आणि भव्य दिव्य मिरवणूक अशीच मुंबईकडे पुढे जाणार आहे आणि मी सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि जय हिंद, जय महाराष्ट्र.